चला, आपण आज रानातून आंबे घेऊन आलो होतो आणि आज आपण आंब्याचं काय बनवतोय सोनाली?
लोणचं.
वर्षभर टिकून राहणारे लोणच्याची पद्धत आज आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत.
हो.
चला, काय तयारी आहे आता सोनाली?
आंबे धुवून घेते.
हां, आंबे छान आहेत ना, मोठे मोठे मिळालेत ना?
हो, मोठे आहेत.
हापूसपेक्षा थोडेसे मोठे आहेत, असे लांबडे आहेत है ना, उभेंडे उभेंडे म्हणतात आमच्या आई, उभेंडे म्हणते.
होय.
चला, स्वच्छ धुवून घेतेस ना?
धुवून घेते. हो.
हां, मिठाच्या पाण्यात.
होय.
चला, हे बघा, हे बघा असे ठेवले धुवून. चला, आता आंबे आहे ना आपण छानपैकी पुसून घेतोय, कारण आपण ओल्या पाण्यामध्ये त्याला धुवून घेतलेत, तर पाणी पूर्ण लागलं नाही पाहिजे ना.
पुसून घेते. हो.
हां, आता जेवढ्या पण पुढे काय प्रोसेस होईल लोणच्याची, त्याला आपण पाण्याचा हात किंवा पाणी जरा पण लागलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची असते ना, कारण वर्षभर हे लोणचं टिकलं पाहिजे.
नाही. हो. टिकलं पाहिजे.
चला, घराच्या पाठीमागे आम्ही हे सगळे उद्योग करत असतो. आत्ता थोडंसं ऊन कमी झालं आहे आणि आपण आंबे घेऊन आलो होतो ना, त्याचं मस्तपैकी म्हटलं की लोणचं बनवूया. आणि ते लोणचं आम्ही वर्षभर कसं टिकून ठेवतो, त्यासाठी काय करतो किंवा मग काय स्टेप्स आहेत त्या देखील म्हटलं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगूया. लोणचं घालण्यासाठी आंब्याचा एक वेगळा प्रकार निवडायला लागतो, तो म्हणजे टणक असला पाहिजे, है ना.
होय.
जाड्या सालीचं लोणचं ब जा जास्त दिवस टिकतं असं म्हणतात. चला मंडळी, घरापाठीमागे आम्ही हे लोणचं बनवण्याची पहिली स्टेप करतोय. आणि घरापाठीमागे बघा असं मस्तपैकी छान असं वातावरण आहे आमच्या. आणि इकडे बघा आंब्याचं झाड आहे आणि आंब्याच्या झाडावरती कैऱ्या बघा किती लागल्यात, अक्षरशः मोठे मोठे घड लागलेत. हे बघा, भारी ना, झकास. सोनाली, भरपूर आंबे लागले ते इकडे पण.
हो. हो, भरपूर आहे. ह्याच्यावर पण लागले होते.
हां, काढून नेले ना.
ते काढला ना. हो.
चला,
अजून पिकायला नाही लागलं.
बरोबर. आपण अंदाजाने आंबे घेतलेत ना, आणि आता ते थोडेसे, हा
होय. अर्धा किलो जास्त आहे. अर्धा किलो जास्त आहे.
अर्धा किलोपेक्षा जास्त आहे, मला वाटतं पाऊण किलोपर्यंत वजन होऊ शकेल आरामात.
जास्त आहे. होय. होय.
चला, आता हे सगळ्या आंब्यांच्या आपण फोडी करून घेतल्यात, काप करून घेतल्यात. आता पुढची स्टेप काय आहे ना ते तुम्हाला थोड्या वेळात सांगतो.
आता आंबे कापून झालेत.
हां,
आता ह्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून ठेवूया.
बरोबर.
लावून घ्यायचं.
बरं, हे किती वेळ ठेवणार आहेस?
आज रात्रभर, एक रात्र ठेवूया.
एक रात्र पूर्ण.
हो. आणि उद्या मग उन्हात घालायचं सुकायला.
आणि उद्या त्याला, बरोबर, ती पण स्टेप आपण दाखवूया.
हो. एक चमचा मीठ घेते.
एक चमचा मीठ घेतलं आहे, मीठ पण जास्त नको ना, नंतर आपण थोडं ॲड करणार आहोत ना.
होय.
हां, चला एक दीड चमचा मीठ घेतलं आहे अंदाजे. आणि आता
एक चमचा हळद घेते.
एक चमचा मी आता हळद घेतली आहे.
हळद. आता हे आपण मिक्स करून घेतो.
अच्छा, हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि याला छानपैकी आता असं आपण मिक्स करून घेतो आहे.
मीठ. हो.
बघा, हळद मीठ लागलं पाहिजे याची काळजी घ्यायची ना, बरोबर.
हो.
सगळ्या फोडीला हळद मीठ लागेपर्यंत याला असं मस्तपैकी मिक्स करायचं आहे. सुगंध भारी आला ना?
हम्म.
हा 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 आंबटपणाचा सुगंध बघा किती भारी येतोय. चला अजून थोडंसं वरून मीठ टाकलं आहे, म्हणजे परत मिक्स करायचं आहे असं.
परत मिक्स करते.
हे बघा,
खालच्या फोडांना लागले ना व्यवस्थित.
हां, सगळ्या फोडांना लागलं पाहिजे हळद मीठ, याची मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे.
झालं.
हे बघा लागलं आहे. आता याला आपण रात्रभर असंच ठेवणार आहोत ना, आणि याच्यातलं पाणी जाळीमध्ये ठेवशील ना, असंच ठेवायचं आणि नंतर मग पाणी गाळून घेऊन सुकायला घ्यायचं.
हो, असंच ठेवणार. नाही, आता असंच ठेवते याच्यामध्ये. हो. हो, सुकायला ठेवूया.
ते आपल्याला उद्या करायचं आहे.
हो.
सो मंडळी चला, आता ही पहिली स्टेप तर आपण ओव्हरनाईट याला आपण असंच ठेवून देऊया. याला थोडंसं पाणी सुटेल आणि पुढची स्टेप काय आहे ते थोड्या वेळात पाहूया. चला चला मंडळी, आज आहे दुसरा दिवस आणि आपण लोणच्यासाठी ज्या काही आंब्याच्या काप केलेले, फोडी केलेल्या, त्या बघा किती छान दिसत आहेत. तर आत्ता आपण आहे ना हे जे फोडी केल्यात त्याच्यामध्ये आहे ना, म्हणजे पूर्ण काल रात्रीपर्यंत आपण असंच ठेवलं आहे मीठ आणि हळद लावून, बरोबर ना?
होय.
आणि आता काय सोनाली करणार आहेस?
पाणी काढून टाकते आणि याच्यामध्ये थोडं सुकायला ठेवते.
हां बरोबर. हे बघा किती पाणी निघालं आहे. थोडंसं याला आपण आता काय करणार आहोत सोनाली?
सुकायला ठेवते.
चला कशामध्ये ठेवतोय तर आपण सुपामध्ये ठेवतोय.
सुपामध्ये ठेवते.
हे बघा, असे एक एक फोडी आपण सुपामध्ये ठेवणार आहेत. घराच्या कौलावरती किंवा मग आपण दरवाजात ऊन पडतं तर इथे ठेवणार आहोत. तर मंडळी बघा, आपण आंब्याच्या फोडी आहेत ना त्या सुपामध्ये सुकत ठेवल्यात. जे काय उरलं सुरलेलं पाणी असेल ते उन्हामध्ये पूर्ण निघून जाईल आणि मस्तपैकी फोडी सुकतील. म्हणजे एकदम पण वाळवून नाही घ्यायच्यात, एकदम कडक पद्धतीने. जेवढा याच्यामध्ये पाण्याचा कंटेंट आहे तो निघून गेला पाहिजे. बरोबर झालं ना सोनाली?
हो, झालं.
आता काय करणार आहेस?
आता मसाला मसाल्याची तयार.
मसाल्याची तयारी. तर मंडळी आपण आता फायनली घरापाठीमागे आलो आहोत. सोनाली, मसाल्याची काय काय तयारी आहे?
हो.
लोणच्याचा मसाला आपल्याला बनवायचा आहे, काय काय साहित्य घेतलं आहेस?
धने घेतलेत, राई घेतले आणि राईची डाळ घेतली, थोडासा ओवा घेतला, मेथीदाणे, थोडं जिरं आणि बडीशेप आणि हिंग, खडा हिंग.
हां, बरोबर. बरोबर. हां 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 बरोबर. खडा हिंग आहे. बरोबर. एवढं सगळं साहित्य घेतलं आहे. याच्यामध्ये भरपूर काय काय टाकतात अजून, कलोंजी वगैरे टाकतात, आपण ते टाकणार नाही आहोत. आपण साध्या सोप्या पद्धतीत आणि जास्त दिवस कसं टिक टिकवता येईल असं लोणचं बनवतो आहे.
हां,
सो वर्षभर तरी हे लोणचं टिकतं छानपैकी. आपण पहिलं आता हे मसाले काय करून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत.
भाजून घ्यायचे, भाजून घ्यायचे.
बरोबर
पहिला आपण हिंग भाजून घेऊया थोडं.
बरोबर. हिंगाचे किती तीन तुकडे घेतले.
तीन तुकडे घेतले. होय. पहिलं मेथीचे दाणे भाजून घेते.
अच्छा, आता मोहरीची डाळ आहे ती वरच्यावर भाजून घ्यायची, जास्त भाजून नाही घ्यायचं आहे.
हो.
सुगंध मस्त आला ना?
हो.
हां, झाले झाले. आता काय घेतेस?
आता राई घेते.
राई भाजून घ्यायचे. चला चला, इकडे बघा मोहरी मोहरी पण भाजून झाली आहे मस्तपैकी छान अशी.
मोहरी पण भाजून झाले. हो.
आता बडीशेप आपण घेतोय.
बडीशेप पण झाले भाजून.
आपली बडीशेप पण छानपैकी बघा भाजून झाली आहे.
आता धने घेते.
अच्छा, धने घेतले.
हो.
आता काय राहिलं, फक्त जिरा आणि ओवा राहिला ना.
ओवा. हो.
जिरा ओवा आपण थोडंसं कमी प्रमाणात घेतलं आहे चवीसाठी, ते देखील आपण भाजून घेतोय. धन्याचा सुगंध बघ कसा येतोय सोनाली, छान येतोय ना. चला मंडळी, आपले मसाला तयार करण्यासाठी सगळेच सगळ्याच वस्तू आपण मस्तपैकी तयार करून घेतल्या आहेत. इकडे धणे वगैरे भाजून घेतले आहेत, ओवा जिरा आहे, इकडे बडीशेप आहे, मोहरीची डाळ, मोहरी, मी मेथी आणि इकडे बघा खडा हिंग आहे, तो देखील आपण मस्तपैकी तव्यावर भाजून घेतला आहे.
हिंग.
सो आत्ता आपण याची मस्तपैकी मिक्सरमध्ये पावडर करणार आहोत.
हो.
दरदरीत पावडर वाटायची ना सोनाली, बारीक नाही, दरदरीत करायची.
बारीक नाही करायचे. हो.
बरोबर. मंडळी, आता आपण हे सगळे मसाले भाजून घेतले आहेत, ते आता मिक्सरमध्ये मस्तपैकी बारीक वाटून घेतोय एकत्र करून. आता दरदरीत वाटायचे आहेत, एवढं पण बारीक वाटायचे नाही आहेत, तर सगळे एकाच मिक्सरच्या जारमध्ये टाकतोय आपण. आपण हिंग जो घेतलाय ना तो तुकडा घेतलाय, हिंग तुकडा. हिंग तुकडा थोडासा फुटायला वगैरे जड जातो किंवा त्याची पावडर मिक्सरमध्ये प्रॉपर होईल की नाही माहीत नाही, तर तुम्ही याच्या बदल्यात हिंग पावडर देखील वापरू शकता.
तर मंडळी आपला मसाला बघा किती छानपैकी वाटून झाला आहे. आपण दरदरीत वाटून घेतला आहे आणि सुगंध देखील भारी येतो आहे. तर मंडळी बघा आपल्या आंब्याची फोडं जी होती आपण कापून ठेवली ती मस्तपैकी सुकून झाली आहेत. एकदम पण कडक सुकवली नाहीत, थोडीशी सॉफ्टच आहेत, पण बघा छानपैकी सुकून झाली आहेत. जवळजवळ आम्ही दोन ते तीन तास उन्हामध्ये सुकवले आहेत. त्याच्यातलं जे काही पाणी होतं ना ते निघून गेलं आहे. आता ती फक्त नरम झाली बघा, साल एकदम कडक झाली नाही पाहिजे, अशी नरम पाहिजे. तर सोनाली झाले ना आपले?
हो झाले.
चला आता आपण आता पुढची स्टेप बघूया, ते म्हणजे तेल तापून घेतोय आपण. हे बघा एवढं आपण तेल घेतलंय. चला आपण चुलीवरती छानपैकी तेल तापायला ठेवलंय. चला मंडळी आपण आहे ना बघा कापलेले आंबे होते तेव्हा बघा किती भरपूर वाटत होते, पण आता थोडीशी हे फोडं वाळल्याच्या नंतर मस्तपैकी छान अशी वाळले आहेत. थोडंसं मॉइश्चर अजून आहे याच्यामध्ये. आता ह्याच फोडांचं आपण लोणचं बनवायला सुरुवात करतोय. इकडे काही भांडी वगैरे घेतली आहेत, मसाले वगैरे घेतले, तेल मस्तपैकी गरम करून तिथे घेतलंय, थोडंसं थंड व्हायला दिलंय. कोमट थंड झाल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये सगळेच मसाले मिक्स करून मग नंतर आपण फायनली लोणचं बनवणार आहोत. सोनाली तयारीत आहे एकदम,
हो, तेल नाही थंड झाले, गरम आहे.
हां त्याच्यामुळे आपण वाट बघतोय.
हो.
चला तेल थंड होतंय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. आता इकडे आपण आहे ना अंदाजाने आपण जो मसाला तयार केला आहे मिक्सरमध्ये तो थोडंसं भांड्यामध्ये काढून घेतोय. अजून आपल्याला दुसरं करवंदाचं लोणचं बनवायचं आहे, त्यासाठी आपण अर्धा मसाला ठेवणार आहोत.
हो.
अंदाजाने आपण घेतलेला मसाला, सुगंध भारी येतोय. चला याच्यामध्ये आहे ना अजून एक चमचा आपण आम्ही घरगुती तिखट वापरलं आणि एक चमचा पूर्ण लक्ष्मी तिखट.
एक चमचा लक्ष्मी तिखट.
अजून लक्ष्मी तिखट आपण टाकणार आहोत कारण लालपणा आला पाहिजे लोणच्याला. असे अंदाजाने आपण दोन चमचे लक्ष्मी तिखट घेतलंय आणि थोडीशी आपण हळद देखील घेणार आहोत, थोडीशी हळद.
तिखट घेत.
चला हे आपण अंदाजाने चवीपुरतं मीठ टाकतोय.
आता हे मिक्स करून घेते.
अच्छा मिक्स करून घ्यायचं आहे.
हां.
अरे वा, जरा एकजीव करून घेऊया, मग याच्यावरती तेल होतोय ना.
हो, थोडं तेल ओतून मिक्स करून घेऊया आपण.
बरं बरं,
त्याच्यामध्ये दोन लवंग आणि काली मिरी पण टाकली.
काळी मिरी पण टाकली आहेत ना, बरं. हे बघा कसा आपला मसाला लाल झालाय छानपैकी. बघा जसा बाजारात भेटतो ना तसाच रंग येतो. चला आता याच्यामध्ये थोडंसं आपण तेल ओतलंय कोमट झालेलं.
आता मिक्स करून घेते.
हे बघा असं मिक्स करून घ्यायचंय. चला थोडंसं पातळ मसाला करूया कारण लोणच्याला सगळीकडे लागला पाहिजे. लोणच्याच्या मसाल्याचा रंग बघा कसा आलाय, भारीच जबरदस्त. चला आता आपला मसाला छानपैकी रेडी आहे. आता लोणच्याची फोडं आपण या मिश्रणामध्ये टाकणार आहोत, म्हणजे फोडं होईल.
आता हे मिक्स करून घेते.
हां चला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा छानपैकी मसाला लागला पाहिजे सगळ्याच फोडांना.
चला मंडळी, आपण आहे ना थोडंसं हिंगाचे तुकडे घेतलेत ना, तर प्रमाण थोडंसं आम्हाला कमी वाटतंय. आम्ही मसाला थोडं टेस्ट करून बघितला तर वरून आता आपण हिंग देखील ॲड करतोय. तर जास्त दिवस छानपैकी एक हिंगाची चव देखील असते आणि जास्त दिवस टिकण्यास मदत देखील होते.
हो.
हे बघा, असं मिश्रण करून घ्यायचं आहे. रंग बघा किती छान आला आपल्या लोणच्याला. चला आता बघा मसाला लागलाय, वरून थोडंसं आपण अजून तेल ॲड करतोय.
आता मसाला मिक्स करून झालाय.
हां,
आता थोडा वेळ आपण असंच ठेवूया आणि नंतर भरणीमध्ये भरून ठेवूया.
अच्छा, थोडा वेळ आपण असंच ठेवूया, जरा मसाला मुरू दे, नंतर आपण बरणीमध्ये भरून ठेवूया.
मुरू दे. हो.
उन्हामध्ये आपण आज बरण्या ठेवलेल्या, छानपैकी सुकवून घेतल्यात बरण्या देखील, कारण आपलं लोणचं जवळजवळ वर्षभर टिकू शकतं अशा पद्धतीने आपण बनवलं आहे.
हो. होय.
हां, पावसामध्ये ह्या लोणच्याची बरणी उघडणार आहोत आपण, पण आता आपण बरणीमध्ये भरू ना तेव्हा मात्र त्याची चव कशी झाली ना ते देखील सांगूया, कारण मसाले मुरायला आपण याच भांड्यामध्ये ठेवतोय. सोनाली, लोणचं मी भरतोय आता. तू तू माहेरी गेलीस आणि लोणचं भरायची वेळ माझ्यावर आली. चल भरतो मी, भरतो मी, हे काम शिताफीने करतो. तर मंडळी फायनली लोणचं तयार झालं. एक दिवस आपण ओव्हरनाईट परत याला ॲज it is ठेवलंय, ते तुम्हाला कसं झालं ते देखील दाखवतो. आणि लोणच्यासाठी आपण ही बरणी घेतली, आणि दुसरी आहे ती प्लास्टिकची बरणी आहे. खरं तर काचेच्या बरणीत चांगलं टिकून राहतं. सो हे आपण पावसाळ्यासाठी भरून ठेवतोय आणि हे रोजच्या वापरासाठी आता पंधरा वीस दिवसानंतर आपण ते खायला घेणार आहोत. सो बरणी मस्तपैकी छान अशी <clears throat> सुकून घेतले उन्हामध्ये सोनालीने. लो लोणचं कसं झालं ना ते तुम्हाला दाखवतो. हा, मस्तपैकी झालंय. तर मंडळी आपण हे ओव्हरनाईट ठेवलं ना, त्याच्या अगोदर सोनालीने थोडासा गूळ टाकलाय आणि थोडी साखर टाकली, हे मात्र आपण दाखवलं नव्हतं व्हिडिओमध्ये. सो फायनली हे बघा आपलं लोणचं तयार झालंय. सुगंध अप्रतिम येतोय. भरण्याचं काम माझ्याकडे आलंय. सो आपण आता हे लोणचं मस्तपैकी छान असं भरून घेऊया बरणीमध्ये. हा हा हा, झकास. याच्या चवीला आपण एक फोड ठेवणार आहोत. हे बघा मस्तपैकी आपण लोणचं भरलेलं आहे. थोडीशी जागा ठेवलेली आहे कारण आपल्याला याच्यामध्ये थोडंसं तेल ओतायचं आहे. चला मंडळी, फायनली तेल टाकून झालंय आणि लोणचं बघा किती भारी दिसतंय. सो अशा पद्धतीने तुम्ही देखील घरच्या घरी लोणचं बनवू शकता. जेव्हा तुम्ही कोकणात याल तेव्हा कोकणातल्या अस्सल रानामध्ये मिळणाऱ्या खऱ्याखुऱ्या आंब्याचं लोणचं बनवायला मात्र विसरू नका. मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. फायनली आपलं लोणचं तयार झालंय. तर मंडळी तुम्हाला ही लोणचं बनवण्याची कोकणी पद्धत किंवा कोकणी स्टाईलने बनवलेलं लोणचं आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन कोणी आलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. हा मस्त झालंय. कसं झालंय ते तुम्हाला सांगतो.
बाजारातलं लोणचं झक मारत गेलं, एवढं भारी झालं.